निया आणि स्वराज माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत तुमच्या दोघांचं राजश्री मराठीमध्ये. ए, कसे आहात?
खूप मस्त.
तू कसं आहे?
खूप छान, मस्त, मजेत.
आपल्या मालिकेचा पहिला एपिसोड इकडे दाखवला जातोय आणि इतके भारी प्रोमोज आहेत आणि मज्जा आहे. कसं वाटतंय आता? किती धमाल करताय? काय वाटतंय? भीती वाटतेय का?
भीती थोडीशी वाटते, पब्लिककडून कसा रेफरन्स येणार आहे. खूप.
पण जसं की ही म्हणाली, खूप भीती पण वाटते आणि पब्लिकांकडून असं रिस्पॉन्स येणार आहे, पण आम्हाला एवढं एक्सायटेड झालं आणि आम्ही एवढं प्राऊड फील करतोय की अशोक मामांसोबत आम्हाला काम करण्याची संधी मिळते. सो एकदम छान वाटतंय.
कितवीला आहात दोघं जण?
आम्ही दोघं फिफ्थला आहोत.
दोघं फिफ्थला आहात. बरं, आणि ऍक्टिंग म्हणजे अजिबात सोपं नाहीये बाबा, भीती वाटू शकते. तुम्ही जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा तुम्हाला भीती वाटत होती का ऍक्टिंगची का नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही.
थोडीशी भीती वाटली जेव्हा माझा फर्स्ट सिरियलचा क्लोज होता, खूप भीती वाटत होती तेव्हा.
पण मग आता या सिरियलमध्ये अशोक मामा आहेत आणि अजून बरेच फ्रेंड्स आहेत तुमच्या आजूबाजूला. काय चालू असतं सेटवर नेमकं स्वराज?
सेटवर म्हणजे सीन झाला की आम्ही शुभविधीच्या रूममध्ये गप्पा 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 सुरू असतात. आम्ही जेवायला पण सगळे एकत्र बसतो आणि एकदम छान गप्पा सुरू असतात आमच्या सेटवर.
काय सुरू असतं? किती मजा करता?
खूप जास्त मज्जा करता आम्ही. आ, आम्ही आमचा कॉल टाईम असतो, मेकअप करतो, शुभवी ताईच्या रूममध्ये जातो, दिवसभर तिकडेच असतो.
हा, आणि काम करता ना मध्ये?
हा, सीनला जातो.
सीनला जातो.
दोघांचं जमतं का एकमेकांशी का नाही जमत? का हे असं एक इकडे तोंड एक इकडे तोंड, काय असतं या?
जमत.
म्हणजे जमतं, पण भांडण पण
जमत पण नाही जमत. भांडणं सुरू असतात आमच्या दोघांची.
कोण जास्त, कोण खोड्या पहिले काढतं मला सांगा.
ही बघा, ही ही ही
नाही.
मला पण असं वाटतं की खोड्या काढत असेल. कोण पहिले खोड्या काढत?
मी हा खोड्या काढतो पहिले, मी खोड्या नाही काढत.
हा, कोण?
नाही काढत, हीच काढते.
बरं, इकडे भांडू नका आता सेटवर. पण पण सेटवर आता मला सांगा, अशोक मामांबरोबर तुम्ही काम करताय है ना, काय सांगतात मामा तुम्हाला सेटवर?
मामा सांगतात कॉन्सन्ट्रेट करा, ते आम्ही करतो. आम्हाला मामांसोबत खूप मज्जा येते करायला, ते खूप फ्रेंडली आहेत.
कारण जेव्हा म्हणजे सीन असतो आणि जर आमचं काही चुकलंच तर मामा आम्हाला सांगतात की अरे हे तुझं चुकलं आहे, हे करेक्ट कर. आणि त्यांच्यासोबत काम करताना असं कधीच नाही वाटलं की आम्ही खूप मोठ्या व्यक्तीसोबत काम करतोय. एवढं ते आमच्याशी फॅमिलियर वागतात. सो त्यांच्यासोबत काम करताना खूप जास्त मज्जा येते.
हो, पण तुमच्या सिरियल मधले कसे आहेत कॅरेक्टर्स?
माझं आहे की मला आजोबांकडे राहायला खूप जास्त आवडतं आणि ह्याला नाही.
हां, मला मावशीसोबत आणि शुभवी दिदी, आम्ही म्हणजे आमच्या तिघांची टीम असते. आम्हाला नसतं आवडत आजोबांसोबत राहायला. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल असं फुटबॉल लवर, म्हणजे मी असा शांत नसतो सीनमध्ये, पण माझी असं काहीतरी काहीतरी फिरतच असतो. मी असा शांत बसलेला कधी दिसतच नाही सीनमध्ये मला. हो.
धमाल चालू असते. बरं, आता सगळे जे तुमच्या फ्रेंड्स लोकांनी पण तुमचे प्रोमो बघितले असतील ना या सिरियलचे, फॅमिलीने बघितले असतील, काय कॉम्प्लिमेंट्स दिल्यात?
अं, मा माझ्या आजीला मी सांगितलं नव्हतं की मी या सिरियलसाठी काम करते. प्रोमो टेलिकास्ट झाला आणि माझ्या आजीने मला विचारलं, निया हे तू आहेस ना, कधी गेलेली शूटला? म्हणजे असं सगळं. आणि फ्रेंड्स विचारतात, आज शूट नाही आहे तेरा, शूट पे नाही गई, नाही गई? मी बोलली नाही, मुझे स्कूल करने दो.
अच्छा, अभ्यास पण करतेय म्हणजे, है ना? तुम्हाला सांग काय काम?
मला म्हणजे असं जेव्हा कळालं ना माझ्या टीचरला, टीचर लाईक तू सिरियलमध्ये काम करतोस? म्हटलं येस टीचर. अरे मला माहितीच नाही, मी तुझी सिरियल बघणार, एकदम छान, एकदम असं सगळ्यांना असे एक्साइट झाले सगळे मला बघून. म्हणजे फॅमिलीमधून तर जसा प्रोमो टेलिकास्ट झाला, धडाधड धडाधड सगळ्यांचे फोन आले, स्वराज तू या सिरियलमध्ये काम करतोय, स्वराज तू या सिरियलमध्ये काम करतोय असं.
खूप मस्त आणि अशीच धमाल करत राहा. मी सेटवर पण येईन तुमच्याशी गप्पा मारायला. All the best, thank you. खूप गोड आहात तुम्ही दोघं जण. खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.